फलटण येथे गावी जाणाऱ्या महिलेला शिवशाही बसमध्ये जाण्यास सांगून तिच्यावर बसमध्येच बलात्कार करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना स्वारगेट बसस्थानकातील एका शिवशाही बसमध्ये बुधवारी पहाटे 5:30 वाजता घडली. पोलिसांनी आरोपीचं नाव निष्पन्न केलं असून त्याचा शोध घेण्यास पोलिसांची 8 पथके रवाना झाली आहेत. दत्तात्रय गाडे असं या नराधमाचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी सांगितले की एका 26 वर्षाची तरुणी आपल्या गावी फलटणला जाण्यासाठी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट बसस्थानकावर आली. तिला एकानं फलटणला जाणारी गाडी इकडे लागत नाही, तिकडे लागते असं सांगितलं. त्यावर त्या तरुणीनं इकडेच फलाटावर लागते असं सांगितलं. त्यावर त्यानं तिच्याशी गोड बोलून तिला मी 10 वर्षे इथे आहे, तिकडे लागणारी बसच फलटणला जाते असं सांगून तिला आडबाजूला उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेले. बसमध्ये अंधार होता तेव्हा त्यानं तुम्ही दरवाजा उघडून आत जा असं सांगितलं. तेव्हा ही तरुणी बसमध्ये गेली. तेव्हा तिच्या मागोमाग तो आत आला. त्यानं दरवाजा लावून घेत तिच्यावर बलात्कार केला. या घटनेनंतर ही तरुणी फलटणला जाण्यास निघाली. अर्ध्या वाटेवर ती परत आली आणि तिने स्वारगेट पोलीस ठाण्यात आपबीती सांगितली. या घटनेची माहिती मिळताच स्वारगेट पोलिसांनी तातडीने तेथील CCTV footage तपासणी केली. त्यामध्ये आरोपी निष्पन्न झाला. त्याच्यावर पुणे ग्रामीण पोलिसांमध्ये जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत. पुणे पोलिसांची 8 पथके आरोपीचा शोध घेत आहेत असं पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी सांगितलंय.